गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सध्या चातुर्मासातील श्रावण मास सुरू असल्यानं पंढरीत भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढू लागली आहे. पंढरीच्या प्रवेशद्वारातच भाविकांच्या वाहनासाठी अंबाबाई पटांगण येथे पार्किंगची सुविधाही उपलब्ध आहे. मात्र या अंबाबाई पटांगण येथील पार्किंगच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चिखल होत असून तसेच या ठिकाणी पडलेल्या खड्ड्यामधून पावसाचं पाणी साठून राहत असल्यानं येथे वाहनं पार्क करण्यासाठी आलेल्या भाविकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे आणि त्यामुळे आपले बहुतांश भाविक आपली वाहने दगडी पुलाकडे जाणाऱ्या रस्त्यावरून खाली नेत थेट पुलावर अथवा चंद्रभागेच्या पात्रात अस्ताव्यस्तपणे उभी करीत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे वर्दळीच्या वेळी या ठिकाणी भाविकांना वाहनाच्या गर्दीतून वाट काढत चंद्रभागा स्नानासाठी जावं लागत आहे. तर रस्त्यातच वाहने लावल्यामुळे रघोजी भांगरे चौक येथे सतत वाहतूक कोंडी होताना दिसून येत आहे. वास्तविक पाहता आषाढी यात्रेपूर्वी नगरपालिकेनं अंबाबाई पटांगण येथील वाहनतळावर मोठ्या प्रमाणात मुरुम टाकला होता. मात्र आता पुन्हा या ठिकाणी खड्डे पडू लागले असून पाणी साठून राहत आहे. तर चंद्रभागेच्या पात्रात भाविकांची चारचाकी वाहने नेण्यास हायकोर्टाच्या आदेशानं प्रतिबंध असतानाही दगडी पुलावर तसेच परिसरात वाहने पार्क केली जात आहेत. कोळी महासंघाचे तालुकाध्यक्ष पांडुरंग सावंतराव यांनी या गंभीर प्रकाराकडे लक्ष वेधत प्रशासनाचं लक्ष वेधत आंदोलनाचा इशारा दिला आहे.
नमस्कार, मी समाजसेवक पांडुरंग सावतराव, तालुका अध्यक्ष. आज तुम्ही पाठीमागच्या बाजूला बघताय, हायकोर्टाचा आदेश असताना सुद्धा हायकोर्टाचा आदेश मोडून त्या भाविक भक्तांची संपूर्ण गाड्या नदीपात्रात उभ्या असतात आणि दगडी पुलावर सगळ्या गाड्या उभ्या असल्यामुळे यात्रेकरूंचे व शाळकरी मुलांचे येण्याजाण्याचा मार्ग बंद पडला असून त्यांच्या अतोनात हाल होत आहेत. आणि वारंवार आम्ही प्रशासनाला सूचना करूनसुद्धा, नगरपालिकेला सूचना करूनसुद्धा इथं कुणीही बघत नाही. इथं कुठल्याही गोष्टीची सुविधा नाहीत. इथं आत्ताच बघितलं तर तुम्ही पाठीमागच पूर्ण नदीत कचरा, शौचालयाला उघडे बसणे ह्या गोष्टी चालू आहेत. त्या लवकरात लवकर न थांबल्यास मी पांडुरंग सावतराव कोळी महासंघाच्या वतीने तीव्र आंदोलनाचा इशारा देत आहे.